आज आपण इथे ना गुळाची गोड पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर श्रावण महिना चालू होणार आहे आणि श्रावण महिन्यामध्ये ना विविध सणवार चालू होतात, त्यासाठी ना मस्तपैकी आज आपण गुळाची पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हीही नक्की आवर्जून ट्राय करा. अतिशय सुंदर बनते ही गुळाची पुरी, अजिबात तेलकट बनत नाही, छान मस्त चवदार होते. त्यामुळे मुलांच्या टिफिनलाही तुम्ही ही गुळाची पुरी बनवून देऊ शकता आणि पारंपरिक आहे त्यामुळे ही रेसिपी आहे ना अतिशय हेल्दी आहे, त्यामुळे एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ऑफकोर्स आता श्रावण महिना सुरू होणार आहे, सणवार चालू होणार आहेत, सो त्यासाठी ना एक वेगळा प्रकार म्हणून आहे ना आपण आहे ना इथं गुळाची पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर गुळाची पुरी बनवण्यासाठी इथं साहित्य काय घेतलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये मी इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, गूळ, दूध आणि चवीपुरतं मीठ. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता ही गुळाची पुरी करण्यासाठी ना आपल्याला सुरुवातीला हा जो गूळ आहे ना हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे की गॅसवरती ना पॅन आधीच चढवलेला होता आणि त्यामध्ये ना एक वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि एक वाटी गूळ आहे तर त्याला प्रमाण एक वाटी पाण्याचं आहे. आणि हा गूळ आहे ना आपल्याला या पाण्यामध्ये फक्त विरघळवून घ्यायचा आहे, पाणी उकळून नाही घ्यायचं, गूळ फक्त विरघळला गेला पाहिजे. त्यामुळे शक्यतो आहे ना गूळ तुम्ही बारीक कट करून घ्या, मोठे मोठे गुळाचे खडे ठेवू नका किंवा आहे ना इथे तुम्ही गुळाची पावडर जरी वापरली ना तरी काही हरकत नाही. आता गूळ फक्त विरघळला गेला पाहिजे, त्याच्यामुळे पाणी फक्त हलकंसं गरम झालं पाहिजे, ते उकळलं गेलं नाही पाहिजे. पाणी जर उकळलं गेलं तर आपली ही गुळाची पुरी थोडीशी कडक होती, त्याच्यामुळे फक्त गरम करून घ्या. आणि हे बघा पाणी इथं गरम झालेलं आहे, गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आहे ना हे पाणी मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि त्यानंतर गाळून घेणार आहे. पण त्याआधी आहे ना इथं मी ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे साधारणतः 1.5 वाटी, त्यात चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं दूध म्हणजे अर्धी वाटी दूध आपण घालून यात छान मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आहे ना हे सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर यात आपल्याला हे गुळाचं जे पाणी होतं ना ते मी गाळून घेतलेलं आहे, ते थोडं थोडं करून ॲड करून घ्यायचं आहे. आणि ना या पिठाचा एक घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्टही नको आणि खूप जास्त पातळही नको, मीडियम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना इथं मी हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. यातलं ना साधारणतः 2 टेबलस्पून गुळाचं पाणी शिल्लक राहिलं, काही हरकत नाही, थोडं राहिलं तरीही चालतं. आता आहे ना पीठ छान मळून झालं, इथं मी थोडंसं इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावल्यानंतर आहे ना हे जे पीठ आहे ना हे 10 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. तर पीठ छान मळून झालेलं आहे. त्यानंतर ना एक 10 मिनिटं हे पीठ आहे ना मी असंच झाकून ठेवून देणार आहोत आणि मग त्यानंतर आपण याच्या पुऱ्या लाटायला घेऊया.
तर इथं ऑलमोस्ट 10 मिनिट झालेले आहेत आणि आता आपल्याला ना पुरी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी ना मी अगदी लिंबा एवढा छोटा एक पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि ना त्याची मी पुरी लाटून घेणार आहे. तर आता ही गुळाची गोड पुरी आहे ना ही जाड असते, खूप पातळ नसते, त्यामुळे आपण आहे ना जाडसरच लाटणार आहोत. जर तुम्ही ही पुरी पातळ लाटली ना तर खाताना ना ती खूप कडक लागते, कारण जे सॉरी कडक लागते. आपण जेव्हा तळतो ना तेव्हा पातळ लाटल्यामुळे काय होतं की पुरी कडक बनते आणि मग खाताना सुद्धा ती खूप कडक लागते दातांना. तर गुळाची पुरी ही शक्यतो आहे ना थोडी सॉफ्ट असते, मऊसूत अशी असते, त्यामुळे ना आपण जाडच असं लाटून घेणार आहोत. आणि आता आहे ना एकसारख्या आकाराच्या मला ह्या सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी काय करणार आहे, माझ्याकडे ही वाटी आहे ना, या वाटीच्या साह्याने ना मी ही पुरी कट करून घेणार आहे. तुमच्याकडे कटर असेल किंवा प्लेट असेल त्याने कशानेही कट केलं तरी काही हरकत नाही, फक्त एकसारखा आकार झाला पाहिजे. आणि हे बघा तुम्ही थिकनेस बघा, भरपूर अशी जाडसर ही पुरी मी ठेवलेली आहे. आता आहे ना सेम याच पद्धतीने ना मी बाकीच्या सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर हे बघा इथं 5 पुऱ्या मी लाटून घेतल्या आहेत, 5 ते 6. आता या पुऱ्या आपण आहे ना तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवरती तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर आहे ना यामध्ये एक एक पुरी सोडून आपण ही पुरी छान तळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम या स्टेजला मीडियमच ठेवायची आहे, कारण जर मंद गॅसवरती तुम्ही पुरी तळून घेतली तर काय होईल की पुरी कडक बनेल. आपल्याला ही पुरी कडक नकोय, सॉफ्ट हवी आहे. आणि या पुरीचं वैशिष्ट्य असं आहे की ही पुरी ना 8 दिवस टिकते, त्याच्यामुळे ना तुम्ही प्रवासाला सुद्धा अशी ही गुळाची गोड पुरी बनवून नेऊ शकता. तर हे बघा मीडियम फ्लेमवरती ना आता ही पुरी मी छान तळून घेणार आहे. बरं, जर या स्टेजला तुम्हाला असं वाटलं की तेलाचं टेम्परेचर वाढलेलं आहे तर तुम्ही गॅसची फ्लेम मंद करा, नाहीतर मीडियम फ्लेमवरतीच या पुऱ्या अशा छान तळून घ्या. आणि हलकासा आहे ना याला ब्राऊन रंग आला की आपण ही पुरी बाजूला काढून घेणार आहोत. तर हे बघा तुम्ही बघू शकता छान ही पुरी तळली गेलेली आहे, छान ती टम्म फुगलेली आहे. आता आहे ना ही पुरी मी बाजूला काढून घेणार आहे आणि सेम याच पद्धतीने ना मी गुळाच्या सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. तर या गुळाच्या पुरीचे ना वैशिष्ट्य म्हणजे ही चवीला अतिशय सुंदर लागते, त्याचबरोबर पौष्टिक आहे, पारंपरिक रेसिपी आहे. त्याच्यामुळे ना या श्रावण महिन्यात तुम्ही ही गुळाची पुरी नक्की ट्राय करून बघा. आषाढ ते श्रावण महिन्यात ह्या अशा पुऱ्या बनवल्या जातात ज्या चवीला अतिशय सुंदर लागतात, लहान मुलांना तर भरपूर आवडतात, त्याच्यामुळे ना तुम्ही नक्की ट्राय करा. अजून एक, या गुळाच्या पुरीमध्ये मी बाकीचं काहीही साहित्य घातलेलं नाही. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही यात वेलची पूड घाला, पण शक्यतो आहे ना जर गुळाचा पदार्थ असेल ना तर त्याला नेहमी जायफळ घालावं, म्हणजे तो पदार्थ अजून चविष्ट बनतो. तर वेलची पावडर न घालता तुम्ही एकदा ह्याला जायफळ ट्राय करून बघा. मी असं काहीही घालत नाही, ह्या अशा सुद्धा सुंदर लागतात, त्याच्यामुळे अशा बनवा, नाही तर जायफळ पावडर घालून बनवा. दोन्ही पद्धतीने ही गुळाची पुरी खूप सुंदर बनते. आणि हे बघा, इथे ना ही गुळाची पुरी तळून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त ब्राऊन रंग आलेला आहे. कुठेही ही पुरी अजिबात तेलकट होत नाही आणि मस्त 8 दिवस टिकते. त्याच्यामुळे मी जसं आधी बोलले की तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता आणि अशाही घरात बनवून ठेवू शकता. जेव्हा तुमच्या मुलांना काहीतरी गोड खाऊशी वाटत असेल ना, किंवा काही मुलांना ना गोड खायला खूप आवडतात, त्यांच्यासाठी हा पदार्थ अतिशय पौष्टिक आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनल लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.